रामकृष्ण हरी वैशू.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय? चहा झालाय.
चहा झाला.
डाळ काय मुगाची आणि तुरीची मिक्स घालतेस का?
हो, मिक्स केली.
बरं बरं.
मिक्स डाळ घातली.
हां ना, चहा देऊन टाक वरती.
हो, चहा देते.
हां, चहाचा टायमिंग झालेला आहे. तर नाश्त्याला काय करणार आहेस?
आज शिरा करूया.
शिरा का? बरं, काल उपमा केला होता.
काल उपमा केला होता, शिरा करते.
बरं हां. तर आजी लोकांचा चहा चाललाय वरती. ह्या दूध वतावं वाटीमध्ये थोडंसं. बाकीची कामं चाललेत बाहेर. काय चाललंय वत्सला आजी?
काय नाही, अशी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय मग, बरे का?
छान.
काय डोकं धुतलं वाटतं?
हा, धुतलं ना डोकं. तेल नाही लावलेलं साडी.
छान, मस्त. तेल लावा पुन्हा जरा सुकल्यावर. हा.
हा, सुकल्यावर लावते.
मस्त. काय चाललंय डुगू? रातभर फिरून येऊन डुगूचं काय चाललंय? काय चाललंय डुगू?
झोपलंय.
हा, काय चाललंय? भूक लागली? सांगायचे भूक लागली म्हणून परत झोपायचे तिथंच. आता कुठं कुठं फिरून येतात, काय काय करतेत. होय वत्सला आजी, काही खरं नाही.
हा.
कुठं चालली अक्का? आंघोळ करायला? झालं नाही का अजून आंघोळ?
नाही, ते आम्ही त्यांना पाणी नेले म्हणजे तू मी करू म्हणलं बरं.
दोघी जण करताय का? कशात नेलंय पाणी?
हांड्यात नेले, हांड्यात.
हांड्यात नेले का? बरं बरं, व्यवस्थित जात.
बादली घेऊन नाही ना चालता येत मला.
मग खाली ठेव, बकेटात पाणी नाहीये ना?
हा, नाही.
रिकाम आहे का पाणी आहे बकेटात?
नाही, मोकळे आहे.
मोकळे आहे ना? बरं, जाऊ वरी जाऊया नंतर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय?
काय भाजी.
भाजी. आज काय पत्ता गोबीची भाजी करायची आहे?
आज कोबूची भाजी करायची.
हो, पुष्कळ गो.
पण असं नाही ना चिरायचं. कुंभार कुंभार,
हे काय चिरणं असं आम्ही कसं हात लावून हातात.
ऐका ना, ऐका ना, फळे आणा ना, आपल्याकडे आहे ना चिरायला.
फळी आण मरात फळी, फळी आण मरात.
असं नाही चिरायचं.
ते असं काय करायचं?
मोनाजीला माहित आहे ना सगळं? मोनाजी.
हा, मी तिला सांगते एवढं घे. आताच आली ती, म्हटलं जा फळी आण, मग ते थांब थोडं कापून जात.
नाही नाही, पोत्यावर नाही चिरायचं.
हा, आम्ही हातावर कापले आम्ही.
चांगलं आहे ते पोतं. नाही, हातावर पण लागल.
मी तर हातावर.
आणि छान कापलंय असंच बारीक नाही का, व्यवस्थित.
हा मग.
हा, आणते का नाही?
तिला लवकर सापडत नाही त्या भांड्याच्या मागात.
ते आणलं.
फळी आणली आता.
हा, त्याच्यावर चिरायचं कधी पण, असं खाली पोत्यावर त्यांची चिरायचं नाही.
असं पोता नाही चिरायचं.
हा.
धुवून घेते, माती लागली.
धुवून घ्या.
हा, धु धु.
धु धु.
येतो का पाणी असं जाईल.
हा, धुवून घे.
धुवून घे.
आहे ना बकेट मध्ये.
पाणी ते धुवून घेते.
नाही, धुऊ द्या ना इकडं. काय लागले म्हणते पाणी. चिरायला सगळं आहे. कुंभार मॅडमची लय घाई असते, घाई करू नका.
हा, दमानच काम करते.
दमानी काम करा, घाई करू नका.
म्हटलं पहिले आंघोळ केली ना, कोणाचं धुणं ना मी घेतलं धुणं, धुणं आले खाली.
हा,
आपल्याला स्वयंपाक करायचा असतो, भाजी करायची असती, मग सगळं काम करायचं असतं.
बरोबर, सगळं करायचंय.
वर कवर गुतलं ना गोटाळून घेतात, मग गोटाळा काढून खाली यावं लागत.
हा ना.
तुम्हाला घोटाळा काढता येतो?
काय काय ऐकत नाही म्हणलं आपला घोटाळा का.
हा.
ए मला काम करायची खाली, तुम्ही काय बसतात आहे मला काम करायचे खाली, मला जाऊ द्या पहिले.
अरे देवा, बघा शिका मोनाजी.
मग खाली काम करायचं असतं ते का वर घोटाळा करतात? म्हटलं माझं मला नडू नका, आडू नका, पहिलं माझं काम उद्या, मग तुम्ही करा, कवर बसा म्हटलं, पण मला पहिलं खाली जाऊ द्या.
छान आल्या कुमार मॅडम खाली आले की एकदम स्पीड मध्ये काम होते.
मग आपलं काम असतं. काम लागतंच टायमाला, बोललंच आपलं खाली लागतच, करमतच नाही, काय करा मग यावंच लागत.
यायचं. या आता हे चिरून घ्या जरा धुवून, हातावर चिरू नका, हाणून घेऊ नका फळी, हे चाकू लागल हातावर.
पहिले हा
आता काय दोन्ही डोळे नीट झालेत कुंभार मॅडमचे?
डोळे झाले की, पण अजून मधून चष्मा घालणार ते काय कर, डोळे दुखत आहेत मग.
दुखत आहेत.
दुखत 2-4 महिने काय चष्मा लागतो ना, पण ते लागतच चष्मा.
घालत जा की मग. घाल घाल, तुला काय घालायचं ते
हा मग घालायचं, वारं लागतं, वाऱ्याचं दूर जाती, गबा जातं, गबा नाही जावं म्हणते घालावंच लागतं चष्मा.
घाला घाला.
मग
आणि धुरात जायचं नाही, धुरामध्ये जायचं नाही.
हा ना बुद्धी दुरत नाही जात.
कलावती आजी तू बिस्किट घे, हा जावा.
आपल्याला टायमाला मॅडमने आवाज दिला की आपलं खाली उतरायचंच पाहिजे.
पण मी आज तुला,
यांच्या कामात मी घोटाळत नाही, तुमच्या कामात घोटाळत.
पण आज मी आवाज नाही दिला, तू मनाने आली.
आवाज दिला ते का नाही खाली, आहे का खाली नाही काय दुसरं सांगतात मॅडमने बोलावलं म्हणजे खाली यावंच लागेल.
बघ आता आज तर बोलवलं पण नाही मनानेच. हे माझं गार्डन. काय करू, पाणी टाकले आता, सगळा कचरा काढलाय सकाळी, गबाळ होतं मधी पडलेलं सगळं, आणि अजून पडले पाणी ओतल्यावर पिवळी पानं. कुंड्या सगळ्या साफ केलेल्या आहेत मस्तपैकी. आणि इकडं ठेवलाय भात, आणि ह्याच्यात घालायची आता डाळ. तिकडं ठेवले मंदाईला वगैरे पाणी गरम. आता मंदाई एकटीच राहिली आंघोळीची, आणि बाकीच्यांना नेले पाणी वरती. मोकळा फट भात होतो मस्त आहे ना विशू? बस पालतच ताट झाक आता, असं झाक, हा बरोबर मस्त. आता जाळ नाही घालायचा आता, दमावरती भात होतो.
नाही.
हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जावा आंघोळीला पाणी नेले वरी. मोत्या काय चाललंय? रामकृष्ण हरी. द्या सेकंड द्या, सेकंड द्या, सेकंड द्या. रामकृष्ण हरी. <laughs> आगावे जुलीचं पोरग आगावे. हा झोपलं ग बाई नाराज होऊन लिकरू. मंदाई चला दात ते घासाचं जावा तर चहा प्या. पाणी कुणाला तर नेऊन द्यायला लावते मी. आंघोळ करा.
तर ह्या साईडचं पूर्ण असं सगळं साफ करून घेतलं. इथं रोहितने ते चिमण्यांसाठी लावले, तर त्याच्यामध्ये बसून चिमण्या दाणे खातात. खरंच कोणी केले आयडिया काय माहिती नाही ते, पण ते भरून ठेवलं ना की चिमण्या खातात. आणि लुसूला जागा इकडं केली, कारण लुसू आहे ना तिथं सगळ्यांवर भुकते, म्हणून लुसूला म्हणलं तू इकडं शांत बसायचं. कशी बघते माझ्याकडं, काय सांगते हे म्हणून. हे सगळं असं गोळा केले आणि इकडून इकडं पूर्ण असं सरपण आहे सगळं एकाच साईडला केलं, उगाच हे नको अडचण सगळीकडं म्हणून. आणि असं सगळे एका साईडला सरपण टाकले. हे इकडची आमच्या इकडची वस्ती, हे आपला आश्रम. घाण नको वाटतं. कुठलाही कचरा आपण कधी एवढी फ्लॅटिंग आहे पण त्यांच्या रानामध्ये टाकत नाही. आपण इकडे ढिगारा लावतो, जाळून टाकतो. जे जाळण्याच्या वस्तू आहेत ते जाळून टाकायच्या. भाजीपाला लय आला तर आपण एखाद्या जनावराला द्यायचं. आहे त्यांच्याकडे जनावरं. आता इकडं रोड होतोय, रोडचं काम चालू केलं इकडं. आंघोळी बऱ्याचशा लोकांच्या झाल्या, छकुली वगैरे, कुंभार, सुशेला मावशी आंघोळ केलेले दिसतात. हे धुणं वाळू घालायला एवढी जागा मिळालेली नाही तर लय सगळ्या गोष्टी अवघड असत्या. आणि हा रस्ता पण, ह्या पूर्ण रस्त्यावर ते लोक आहे ना, त्या आपल्या तिथून त्या बिल्डिंगपासून ते इकडं इथपर्यंत फिरतात. म्हणजे आहे ना पाय मोकळे करायला त्यांना जागा व्यवस्थित. आणि बरं आहे इकडं सगळं आपला पसारा ठेवता येतो, सगळं काही जागा भरपूर लागते. ही जी लाकडं आहेत ती ही ते एक आजोबा आहेत त्यांनी इथं पडले होते, सगळे तोडून टाकले होते इकडच्या लोकांनी. तर त्या आजोबांनी आणून इथं लावलेत. म्हणले राहू दे आपल्याला होतील जाळायला, कोण काय बोललं तर मग बघूया. पण कोण काय म्हणलंच नाही, देऊन टाकले लाकडं. तर राहू द्या म्हणलं आजोबांना तोडून नीट करा व्यवस्थित. राणू, हे राणू इकडे इथं बसले. काय करते नानू एकटं? काय करते पिल्लू इथं? नानू बाबा काय करते? तिकडे चालले. चला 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 चला, या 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 या, चला. गेले आता सगळे वरती. मस्त फुलं लागलीत बाबळीला छानपैकी. जरा खाली पण दाणे टाकते चिमण्यांना, आणि त्या भरणीतले पण दाणे खातात. हे एवढीच केली आपलं झोपडी केल्यासारखं.
पण छान स्वयंपाक होतोय ह्याच्यावरती, एकच नंबर. सगळं इकडं लोखंडाची फुकारी, पक्कड, लोखंडाची तवा. आम्हाला ना हे सगळं सामान एका कुठून तरी पाठवलं होतं कोणीतरी, त्यांच्याकडचं, त्या आजींचं. तर त्या आजी नव्हत्या वाटतं राहिलेल्या, तर त्यांचं हे सामान होतं सगळं, तर मला पाठवलं होतं. तर मी तसंच ठेवलं होतं सगळं. तर आता ते सगळं सामान मी वापरते. विळी ठेवली तिथं चिरायला, लोखंडाची कढई एका ताईने दिली होती, ती आहे तिकडं पलीकड. त्याच्यामध्येच नाश्ता बनवेल वैशू. आता गेले सगळे वरती गेले चहा प्यायला, हे झोपलेत. असं शांत वातावरण असतं इथं, मस्त आपलं. आणि हे झाडांचं आमच्या लोकेशन इकडचं, आणि गडबड नसती काय नाही आपलं. सकाळची कामं सगळ्याला नेमून दिलेले आहेत, सगळेजण आपलं ज्याच्या त्याच्या पद्धतीने कामं करतात. वरती पण नाही, शांत असतं वरती पण असं. सुशीला मावशीची तब्येत आहे आता जरा बिघड, जरा चांगली, पण आहे व्यवस्थित. चहा पितायत आता. पण खूप शांत वाटतं इकडं, खूप शांत वाटतं इकडं, मस्त आहे आपलं. आज आहे एकादशी, एकादशीचे चाललेत कामं. तर म्हटलं थोडंसं रोहितला भूक लागले, रोहित म्हणला आई काहीतरी करून दे. तर रोहितला वरई आवडते आणि रोहित एकादश असतो, वैशू आहे ना वैशू?
हो.
तर खीर काहीतरी करावं म्हटलं. शाबू पण भिजू घातलाय, शाबू नंतर करू म्हटलं थोडं वैशू. आजी लोकांचं तर सगळं झालंय, तुला सांगते चपात्या झाल्यात, भात झालाय, वरण शिजले, पत्तागोबीची भाजी. तर त्याला जरा मोकळी वरई करून देते. छान असं भाजले, वरई भाजली. मोठ्या दादाचा असतो बाई उपवास, काही ना काहीतरी असतं, त्यानं धरतो जरा माझ्याबरोबर, बारकं नाही काही करत. ठीक आहे म्हटलं, जरा वाटून घेते हे बटाटा साल काढून थोडासा. हा बटाटा पण जास्त आहे, मी जरा तेलात वापरून बाजूला काढणार आहे बटाटा. त्याला आवडतो वापरलेला बटाटा पण. मग वैशुताई पाठीमाग आहेत बरं, नाहीतर म्हणतील वैशुताई कुठे गेल्या, वैशुताई कॅमेऱ्याच्या पाठीशी आहेत.
हो, मी मी व्हिडिओ काढते.
हा वैशुताई व्हिडिओ काढते. चपात्या झाल्या मस्तपैकी. चुलीवर स्वयंपाकाचा हातच धरता येत नाही. हे चपात्या केल्यात आजी लोकांच्या सकाळच्या चपात्या आहेत हे. इतक्या मऊसूत आणि अशा मस्त चपात्या झाल्यात ना. आणि जरा जाडच करते आता थोड्याशा, उगं नॉर्मली जाड चपात्या करतोय, कारण काय होतं त्यांना चुरून खायला लागतो सगळं आजी लोकांना, म्हणून आता हे सगळा राडा पडलाय, जरा काढून निवांत झालं की. आणि जरा वरचे पण भांडे घासायचे, तर किचन वगैरे धुवून घेऊ म्हणलं आता एक दोन दिवस एवढं नाही. आणि अजून एक बातमी, आपण आपल्या आजी लोकांना घेऊन लवकरच जाणार आहोत फिरायला, देवदर्शनाला जाणार आहोत आपल्या आजी लोकांना घेऊन. तर 31 तारखेला आणि 1 तारखेला आपण बाहेर आहोत. तर पहिल्यांदा होणार आहे कुरकुमची देवी, परत पंढरपूर, अक्कलकोट आणि तिथून डायरेक्ट तुळजापूरला मुक्काम असणार आहे आपला. 29 तारखेचा मुक्काम तुळजापूरमध्ये असणार आहे. 31 तारखेचा मुक्काम तुळजापूरमध्ये असणार आहे आणि 1 तारखेला सकाळी तुळजापूरचं देवदर्शन करून मग तिथून आपण निघणार आहोत. तर आपल्या आजी लोकांना घेऊन जाणार आहेत पप्पा, उमेश पप्पा तागोदे हे जाणार आहेत. तर सगळे आजी लोक पण उत्साही आहेत, आम्ही त्याच तयारीत आहोत, कारण आम्हाला बाकीच्या बऱ्याचशा तयारी करायच्या, त्यांचे जे काही गोळ्या, औषधं, बाकीचे सगळ्या सगळ्या गोष्टी जाताना कुठलीच गोष्ट आपली विसरली नाही पाहिजे, कारण 2 दिवसाचा प्रवास आहे आणि एक दिवस तिकडे राहायचंय. तर सगळं इथलं पण सगळं बघून आपल्याला व्यवस्थित जायचंय. तर खूप छान होणार आहे सगळं देवदर्शन पंढरपुरात, तिथं पण तुळजापुरात होम हवन सगळं करायचंय. आणि हे खरंच म्हणजे प्रत्येकाच्या हाताने असं घडत नाही, पण पप्पांच्या हाताने ह्या आजी लोकांची सेवा घडते. त्यांनी बघितलं होतं तुळजापूरला म्हणजे पंढरपूरला गेल्यावर दर्शन नव्हतं झालं, तर त्याच वेळेस मला फोन आला आणि ताई लोकांचं दर्शन नाही झालं, मला लय वाईट वाटलं, तर मी तुम्हाला एकदा दर्शन करून आणेल. तर श्रावण महिना सुरुवात होते, पवित्र महिना, आणि त्याच महिन्यामध्ये आम्हाला पप्पा घेऊन जात आहेत. तर सगळ्यांचीच इच्छा आहे की बाबा आजी लोकांची आम्हाला जायचे देवीला, ह्याला त्याला फिरायचे, त्यांनाही लय फिरायची एवढे. तर ज्यांना कोणाला यायचं असेल तर नक्की त्या दिवशी आम्हाला 1 तारखेला भेटायला तुळजापूरमध्ये या, तुळजापूरमध्ये तिकडच्या जवळपास बघणाऱ्या लोकांनी. आणि 31 तारखेला पंढरपुरात या, पंढरपुरात आहोत आम्ही तिथं. तर काही लोक अक्कलकोटचे पण मला फोन करतात, अक्कलकोटमध्ये काही लोक असतील त्यांनी तिथं भेटायला या. माझा फोन नंबर पण आहे आणि आम्हालाही बरं वाटेल तुम्हाला सगळ्यांना भेटून आणि तुम्हालाही बरं वाटेल, कारण बऱ्याचशा मला फोन आल्यावर कारणाने सांगतात की ताई आम्हाला तिथपर्यंत येणं होत नाही, पण आम्ही नेहमी आजी लोकांना इथूनच बघतो, आशीर्वाद घेतो. तर खरंच तुम्ही सगळ्यांनी या आजी लोकांची भेट घ्यायला तिकडं, ज्यांना ज्यांना यायचं ते. तर हे आहे गोड आणि छान बातमी, एक एक बातम्या देईल मी.